नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून प्राजक्ता माळी भाजप आमदार suresh dhas यांच्यामुळे चर्चेत आहे. बीडमधील एका कार्यक्रमात बोलताना धस यांनी प्राजक्ता माळीचा उल्लेख केला होता. यानंतर वादाला तोंड फुटलं. प्राजक्ता माळी मराठीतील लोकप्रिय आणि आघाडीच्या अभिनेत्रींपैकी एक आहे. प्राजक्ताची एकूण संपत्ती किती आणि कोणकोणत्या माध्यमातून तिची कमाई होते, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. प्राजक्ता माळी एक अभिनेत्री असल्यामुळे तिचं पहिलं महत्त्वाचं माध्यम अभिनयच आहे. अभिनयातून प्राजक्ता भरपूर पैसे कमवते. प्राजक्ता एका सिनेमासाठी 15 ते 20 लाख रुपये मानधन घेते. मराठी मालिका आणि सिनेमांमध्ये काम करण्यासोबत प्राजक्ताने आता निर्माती म्हणूनही पदार्पण केलं आहे. फुलवंती हा तिचा अभिनेत्री आणि निर्माती म्हणून पहिला सिनेमा आहे. अभिनयाशिवाय प्राजक्ता एक डान्सर आणि बिझनेसमॅनसुद्धा आहे. प्राजक्ताचा प्राजक्तराज म्हणून एक ज्वेलरी ब्रँड आहे. मराठमोळी ज्वेलरी ती विकते. यातून ती बक्कळ पैसा कमवते. प्राजक्ताचा कर्जतला एक फार्म हाऊससुद्धा आहे. प्राजक्त कुंज नावाचं तिचं 3 BHK farm house असून इथे लोक पिकनिकसाठी येतात. या फार्म हाऊसमधूनही ती भरपूर पैसा कमवते. या फार्म हाऊसमध्ये विकेंडला म्हणजेच शनिवारी रविवारी जायचं असेल तर ती एका दिवसाचं 30,000 रुपये भाडं घेते. प्राजक्ता माळीची एकूण संपत्ती 16 ते 40 कोटी रुपये आहे. तर मित्रांनो, प्राजक्ता माळीच्या संपत्तीबद्दल तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा.